बोला नमो पार्वती पते हर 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 हर.
नमस्कार, the निर्भीड स्वराज्य टाइम्समध्ये आपण आलेलो आहोत. आज उज्जैन महाकालेश्वर येथील यात्रा ही भाविक भक्तांना घेऊन जात आहे. TalegaonDhumdhere, Ranjangaon Sandas ह्या गणातील किंवा या गटातील ही यात्रा जात आहे. ह्या यात्रेच्या निमित्तानं दिपाली राहुल गव्हाणे यांचं मनोगत ऐकून घेऊयात. काय ताई, ह्या यात्रेबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
आज आपण TalegaonDhumdhere, Ranjangaon Sandas या गटातील मायबाप जनतेला महाकालेश्वराच्या दर्शनासाठी घेऊन चाललेलो आहे. माझ्यासाठी खूप अभिमानाची किंवा माझ्यासाठी खूप श्रावणबाळासारखी गोष्ट आहे की माझ्या मायबाप जनतेला महाकालेश्वराचं दर्शन होणार आहे. TalegaonDhumdhere, Ranjangaon Sandas हा गट हा माझा कुटुंब आहे आणि ही माझी जबाबदारी आहे. त्याच्यामुळे मी माझ्या मतदार बंधू भगिनींना ग्वाही देते की मी माझी जबाबदारी पूर्ण, कर्तव्य हे पूर्ण पार पाडीन. आजपर्यंत आपण डिंग्रजवाडी गाव आणि परिसरामध्ये राहुलदादांच्या माध्यमातून अनेक विकास कामे केलेली आहेत, पण ह्या विकास कामांचा जो ओढा आहे तो आणखी मोठ्या प्रमाणात करण्यासाठी आपण TalegaonDhumdhere, Ranjangaon Sandas या गटामध्ये या निवडणुकीसाठी उभे राहत आहोत. ही निवडणूक लढविण्यासाठी मला महाकालेश्वराचे आशीर्वाद आणि माझ्या या मायबाप जनतेचे आशीर्वाद मिळणे खूप गरजेचे आहे.
TalegaonDhumdhere येथील काही भाविक भक्त तसेच नागरिक हे आपलं मनोगत व्यक्त करतायत. काय ह्या यात्रेसंदर्भात आणि दीपालीताई यांच्या संदर्भात आपलं काय मत असेल?
या TalegaonRanjangaon Sandas घाटामध्ये अनेक विकासाची कामं रखाडलेली आहेत. त्यांना ताई डिंग्रजवाडीचं नेतृत्व फार छान प्रकारे करतात. त्याच धर्तीवरती त्यांनी TalegaonRanjangaon Sandas जिल्हा परिषदेमध्ये उत्कृष्ट काम करण्याची या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे आणि अनेक विकास कामं या गटात रखडलेली आहे, ती पूर्ण करतील असं सर्व जनतेला विश्वास वाटतो. आणि अनेक महिला वर्ग असतील, आरोग्याच्या समस्या असतील, त्या ते पूर्ण करतील असं सर्वांना या ठिकाणी या उज्जैन महाकालीच्या आशीर्वादाने इच्छा आहे, असं सर्वांचं या ठिकाणी मत आहे.
या यात्रेतील महिला भगिनी ह्या यात्रेविषयी व दीपालीताईंच्या कामाविषयी आपलं मत व्यक्त करतायत.
दीपालीताईंनी आतापर्यंत 5 वर्ष गावाला दिलेली आहेत आणि मला खात्री आहे ते यापुढे सुद्धा खूप उत्कृष्टपणे कामगिरी करतील त्यांची.
राहुल दादा तळेगाव पिंपरी सांडस गटातून उत्कृष्ट प्रकारे काम करतील असा आम्हाला विश्वास आहे. त्यांचा सगळ्या बाजूने नियोजनबद्ध व्यवस्था आहे. ठीक आहे.
तुम्हाला काय व्यवस्था आवडली ह्यामध्ये नक्की?
सर्व व्यवस्था पहिल्यापासून शेवटपर्यंत आवडली. अजून येणार असेल त्या बी व्यवस्थित होतील.
राहुल दादा आणि दीपालीताई गव्हाणे यांच्या स्वभावातलं नक्की काय आवडलं तुम्हाला? यांच्या कामाच्या विषयी काय आवडलं?
सगळे स्वभाव मनमिळाव आहे आणि सगळं व्यवस्थित वाटते.
आपण तळेगाव ढमढेरे येथील काही माता भगिनींशी, महिला भगिनींशी संवाद साधतोय. ताई, ह्या यात्रेबद्दल आपल्याला नक्की काय सांगायचं आहे?
नियोजन चांगलं आहे त्यांचं. दीपालीताई गव्हाणे यांनी जे नियोजन केलं यात्रेबद्दल त्याबद्दल त्यांचंही हार्दिक अभिनंदन करतो आम्ही. आणि छान आमचाही चांगला प्रवास होतो या दृष्टीने आणि नियोजनही छान आहे त्यांचं आणि विकासही छान होतील त्या, विकासही छान करतील त्या, असा आम्हाला सगळ्यांना विश्वास वाटतो.
तळेगाव ढमढेरे येथील भाविक भक्तांशी संवाद साधतोय. ताई, ह्या यात्रेबद्दल आणि राहुल गव्हाणे तसेच दीपालीताई गव्हाणे यांच्या नेतृत्व आणि ह्या आयोजनाबद्दल आपलं काय मत असेल?
मी तळेगाव येथून आलेले आहे. माझं नाव योगिता सूर्यकांत रासकर. म्हणजे आत्तापर्यंत नियोजन खूप छान केले त्यांनी. आम्हाला घरापर्यंत गाडी पाठवली नेण्यासाठी आणि उज्जैनची ट्रिप आम्हाला करायची होती, पण लेडीज दीपालीताई असल्यामुळे आम्ही पुढाकार घेतला येण्याचा. आम्ही फर्स्ट टाईम चाललेलो आहे महाकालेश्वर यात्रेसाठी. म्हणजे त्यांनी खूप छान आम्हाला सहकार्य केलं आहे. आता आम्ही पण त्यांना सहकार्य करू असं आम्ही पण तुम्हाला आश्वासन देतो आणि त्यांनी असं पुढील वाटचालीसाठी त्यांना हार्दिक अभिनंदन, असं शुभेच्छा, हेच एवढंच बोलू.
माझं नाव गणेश टिळेकर महादेव,
बर, आपण कोणत्या गावच्या आहात?
तळेगाव ढमढेरे.
बर, ह्या यात्रेबद्दल आयोजन, नियोजन व तसेच दीपाली गव्हाणे यांच्याविषयी आपलं काय मत असेल?
नाही, जे दीपाली गव्हाणे आता जे जिल्हा परिषदला उमेदवार राहणार आहे, त्यांचे मिस्टर डिंग्रजवाडीचे सरपंच होते. त्यांचं जे डिंग्रजवाडीमध्ये जे सरपंचपद होतं त्यात त्यांचं आचे चांगलं काम केलं आहे. त्या हिशोबाने त्यांचं जे आता जे नियोजन चाललं आहे हे बी अतिउत्तम आहे. नियोजन एक नंबरचं आहे. सगळे कार्यकर्ते चांगले झटून काम करतात. जे सोयी सगळ्यांची भागत्या, कोणाला काय लागते कोणाला काय नाही लागत, हे त्यांचं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे त्यांनी सगळ्यांनी.
भविष्यातील विकासाच्या बाबतीत काय विश्वास वाटतोय तुम्हाला?
आता विश्वास म्हणजे जे जिल्हा परिषदेतून जे निधी बिधी येणार आहे ते आमच्या गटात यावा यासाठी आम्ही ते प्रयत्न करणार त्यांच्या, आणि जे निधी येणार ते चांगल्या कामासाठी उपयोगी करणार आम्ही. जे रस्ता असू, लाईट असू, कुठं काय असू, सोयी सुविधा याच्यावर आम्ही भर देणार आहे त्यांच्यामार्फत.
आपण या महाकालेश्वराची देवदर्शन यात्रा काढली आणि ही ह्या यात्रेने सर्वांना एक समाजामध्ये किंवा सर्वांना दर्शनाचा लाभ होईल असं मला वाटतं. आमच्या दादांचं काम हे सर्वात महत्त्वाचं आणि समाजाशी नाळ जोडणारं आहे. समाजामध्ये चांगल्या प्रकारे ते तरुण संघटित करतात, तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम ते करत असतात. झाडे लावा झाडे जगवा यांचं हे पहिल्यापासूनचा हा उपक्रम. त्यांनी 1001 झाडे लावण्याचा वृक्षारोपणाचं काम केले आणि ती डोलदारपणे आज मोठी झालेली आहेत. असं मला दादांबद्दल अतिशय सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु खऱ्या अर्थाने दादांना आज न्याय मिळेल ते नक्कीच जिल्हा परिषदेमध्ये त्यांची मिसेस म्हणजेच आमच्या वहिनी दीपाली वहिनी ह्या नक्कीच निवडणुकीमध्ये मोठा विजय मिळवतील आणि आमच्या गावाचा आणि आपल्या तळेगाव ढमढेरे आणि रांजणगाव सांडस गटाचा पूर्ण विकास ते करतील असं मला वाटतंय आणि हीच अपेक्षा मी ठेवतो.